नांदेड जिल्ह्यातून याक्षणी मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. नांदेड नागपूर महामार्गावर वारंवार होत असलेल्या भीषण अपघातांमध्ये अनेक निष्पाप नागरिकांचे बळी गेल्याने अखेर गावकऱ्यांचा संयम सुटला असून दाभड परिसरातील संतप्त ग्रामस्थ रस्त्यावर उतरले आहेत. गावालगतून जाणाऱ्या या महामार्गावर भुयारी मार्ग किंवा सुरक्षित उड्डाणपूल देण्यात यावा या मागणीसाठी दाभड येथील ग्रामस्थांनी थेट महामार्गावर रास्ता रोको आंदोलन छेडलं आहे. अपघातांमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली असून वारंवार निवेदने देऊनही प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याच्या आरोपातून हा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे तब्बल एक तासाहून अधिक काळ नांदेड नागपूर महामार्ग गावकऱ्यांनी रोखून धरल्याने दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांब लांब रांगा लागल्या आहेत. महामार्ग पूर्णतः ठप्प झाला असून अवजड वाहने, खाजगी बसेस, रुग्णवाहिका आणि मालवाहतूक अडचणीत सापडली आहे. आता अपघात नकोत, जीव वाचवायचे असतील तर भुयारी मार्ग द्याच अशी ठाम भूमिका घेत गावकरी आंदोलन करत असून प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन ठोस आश्वासन द्यावे अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वरिष्ठ अधिकारी गावकऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा महामार्ग अनेक गावांचा जीवनरेषा असला तरी सुरक्षिततेच्या उपाययोजना न झाल्यास अशा घटना पुन्हा घडतील असा इशारा देत ग्रामस्थ आंदोलनावर ठाम राहिले आहेत. परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण असून प्रशासन पुढील काय निर्णय घेतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
ते हिंगोली राष्ट्रीय महामार्गावर नांदेडपासून जवळ असले दाभड, बामणी, शेलगाव या तिन्ही गावाला कोणत्याही पर्यायी मार्ग न देता साधा सर्व्हिस रोड देऊन अत्यंत दुर्दैवी घटनेला या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी परवानगी दिल्यासारखं शासनाने केलेलं आहे. या तिन्ही गावाला पर्यायी मार्ग दिला असता तर आमच्या जीवाला जीवितहानी झाली नसती. आणि या 15 दिवसामध्ये दाभड येथील दोन महिला या ठिकाणी या रस्त्यावर ये जा करते वेळेस दळण होण्याच्या साधनासाठी नेहमी शेताकडे येण्या जाण्यासाठी जावं लागते आणि त्या येण्या जाण्यासाठी करते वेळेस त्या ठिकाणी दोन महिलांचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. आणि त्या महिलांच्या जीव गेल्यानंतर पूर्ण गाव या ठिकाणी सतर्क झालेले आहे. तिन्ही गाव लोक सतर्क झालेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी शासनाचा निर्देश म्हणून या ठिकाणी त्या महिलांच्या आत्म्यास शांती लाभो आणि पुन्हा अशी दुर्घटना होऊ नये म्हणून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी तिन्ही गावाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मागणी एकच आहे की या तिन्ही गावाला पर्यायी मार्ग म्हणून बामणी किंवा शेलगाव, दाभड या तिन्हीचा मध्यस्थान म्हणून या ठिकाणी भुयारी मार्ग त्या ठिकाणी आम्हाला देण्यात यावा आणि आमची ही मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी, अन्यथा तिन्ही गावाच्या वतीने मोठं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल आणि सर्व तिन्ही गावं मिळून या ठिकाणी एकत्र येऊन आमचा जो संसार आहे या राष्ट्रीय महामार्गावर या ठिकाणी आम्ही नक्कीच मांडणार, जर लवकरात लवकर मांडणी नाही झाली तर.